कसं आहे? नाथ महाराज काय जपतपानुष्ठान व्यर्थ कासया करणे, तीर्थव्रत यमनियम न लगे दैवता धरगी, आसन मुद्रा ज्ञान ध्यान न लगे वाराणसी मरगी, केशव माधवाच्युत वरदा होय पाद घरगी. त्याच्यामुळे हे काहीच करायची गरज नाही. काय गुद किरण कुंडलिनी कलिमल दल भंग, ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडूनी करी ओवन भंग. काय हा मनोजे वासना कुडूनी केली विमोडी. म्हणजे याचा अर्थ असा, हे कोणतीच साधना करायची गरज नाही. का? नामाच्या पोटात सर्वच आहे, म्हणून सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे नामाच्या पोटात. म्हणून गेले ते विलया हरी पाठी. कुठं विलया गेले? लय पावले नामाच्या पोटात हरिपाठी. हा, त्यामुळं वेगळं काहीच करायची गरज नाही. आणि आधर्माला बघा, आधर्माला तरी कोण स्थान देणे? आधर्माला तरी कोण स्थान देणे? जगात कुणीच नाही म्हणा. हा, खरंच गुन्हेगाराला कोण जवळ घेऊ? काय मग आल्यावर तुम्ही बी इतक्या ह्याच्या जोडीला म्हणाले का? हा, काय म्हणाले तुम्ही बी इतका? नाही, आम्ही नाही म्हणावं लागतंय. का? काय आल्यावर पण तसल्या बी अधर्माला पोटात घ्यायची ताकद नामाची. कसला बी 1 2 10 5 खुन कशाची आली? ब्रह्महत्याराशी पातके अपार. पण नामाला पोटात घेतला का नाही घेतला? तसला हत्यारा घेतला का नाही घेतला? आणि एवढंच नाही, विश्ववंद्य केला. काय
प्रत्यक्ष कोराने वंदे
वंद्य केली, वंद्य केली.
केली.
म्हणून.